सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. साठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
मतदारसंघातील वीज समस्यांबाबत आज बैठक झाली. यात आवश्यक त्या उपाययोजना करण्यात येणार आहेत. सोमवारी ज्या समस्या आहेत त्या दूर करण्याचं काम महावितरण करणार आहे. त्यांना आवश्यक वाहन मी आजच भाडेतत्वावरती पुरवित आहे. तसंच इतर साधनसामुग्रीची कमी पडणार नाही याची दक्षता घेतली आहे. तसंच विजेचं व्यवस्थापन व आपत्कालीन परिस्थितीत काम करणाऱ्या टीम गावागावात निवासासाठी राहतील यासाठी प्रयत्न करण्याचे आदेश दिले आहेत. दुर्गम भागात त्याची सोय प्रशासन करेल अशी माहिती दीपक केसरकर यांनी दिली आहे.
वीज पुरवठ्याच्या संदर्भात जी परिस्थिती उभी राहिली ती जनरली लोकांचा या संदर्भात प्रचंड रोष आहे आणि त्याच्यामुळे या परिस्थितीमध्ये सुधारणा होण्याची अत्यंत आवश्यकता आहे. आणि जरी MSEB आता ग्राहकांची एक मेळावा घ्यायला त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि त्या मेळाव्यामध्ये वेळोवेळी ते माहिती देत आहेत, परंतु नुसती माहिती देऊन ही परिस्थिती सुधारणार नाही. त्याच्यामध्ये तातडीची कार्यवाही करणं आवश्यक आहे आणि या दृष्टीने AC साहेबांनी सुद्धा पुढाकार घेतलेला आहे. सगळ्या शासकीय यंत्रणांची एकत्र बैठक आज मी बोलवलेली होती, ज्याच्यामध्ये तहसीलदार होते, BDO होते, स्वतः प्रांत साहेब होते, त्याच्यानंतर PWDचे अधिकारी होते, जिल्हा परिषदेचे अधिकारी होते. तर यांची सगळ्यांची तालुक्याच्या स्तरावर एक कोऑर्डिनेशन कमिटी करायचा निर्देश दिलेले आहे आणि त्याप्रमाणे येत्या आठवड्याभरामध्ये ही परिस्थिती सुधारेल अशी मी अपेक्षा करतो. त्यांच्या काही अडचणी होत्या, त्यांच्याकडे कटिंग मशीन्स नाही आहेत, एक्स्ट्रा व्हेकल्स नाही आहेत. ही व्हेकल्स मी उद्यापासून त्यांना देण्याची व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून व्यवस्थित मेंटेनन्स करून सुरळीत विद्युत पुरवठा करावा. हे काम युद्धपातळीवर सोमवारी करण्याचं AC साहेबांनी मान्य केलं आहे. सोमवारी ज्यावेळेला लाईट बंद ठेवण्यात येईल त्याला बरीचशी मेंटेनन्सची कामं होतील, जेणेकरून वारंवार वीज जाण्याचे जे प्रकार आहेत ते बंद होतील. ज्या खाजगी गँग या पोल उभारणीसाठी किंवा वीज तारांच्या उभारणीसाठी दिलेल्या आहेत त्या प्रत्येक भागामध्ये पाठवण्याची सूचना केलेली आहे, ती AC साहेबांनी मान्य केलेली आहे. त्याप्रमाणे याच्यापुढे ही सगळी माणसं त्या त्या भागामध्ये असतील. ज्या तालुकास्तरीय कमिट्या केलेल्या आहेत ते तिथं तिथं जे उपस्थित मॅनपॉवर आहे त्यांचे नंबर्स ग्रामपंचायतीकडे देतील आणि ते गावामध्ये सर्क्युलेट करतील, जेणेकरून त्यांना प्रत्येक वेळेला तिथल्या डेप्युटी इंजिनियरला कॉन्टॅक्ट करायला लागणार नाही. त्यांच्या त्या त्या भागातला जो अधिकारी असेल त्याला फोन केल्यानंतर त्यांची कामं होऊ शकतील. ज्या ठिकाणी निधीची आवश्यकता आहे तिथं AC साहेबांनी हा निधी उपलब्ध करून देण्याचं कबूल केलेलं आहे. जो त्यांना ट्री कटिंग सगळ्यात जास्त लाईट ही झाडं पडल्यामुळे जात आहे, तर त्यांना ट्री कटिंगच्या काही इक्विपमेंट पाहिजे होत्या, त्या मी आमदार निधीचं पत्र त्यांना आजच देतोय. लवकरात लवकर त्यांनी ते खरेदी करावी, जेणेकरून गणपतीच्या दिवसामध्ये सुद्धा लाईट सुरळीत चालू राहील. ज्या ज्या लहान लहान त्यांच्या गरजा होत्या या संदर्भात मी स्वतः त्यांना मदत करायचं आश्वासन दिलं आणि ती मदत त्यांना पोहोचेल. सरकारच्या पातळीवर काही गोष्टींचे पैसे भरायचे असतील, उदाहरणार्थ आता चर मारलेले आहेत केबलसाठी आणि ते त्या ठिकाणी माती वाहून गेलेली आहे, तिथे ताबडतोब रिस्टोर करण्याची गरज आहे, ते सुद्धा त्यांनी फंड्स ताबडतोब ट्रान्सफर करण्याचं कबूल केलेलं आहे. परंतु दरम्यानच्या काळामध्ये अपघात होऊ नये म्हणून मी PWDला विनंती केलेली आहे की त्यांनी त्यांच्या स्तरावर ते काम करून घ्यावं. आता ते त्यांचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियरशी बोलतील आणि ह्याच्या संदर्भात काय करता येईल त्याची ते माहिती देतील. एकंदरीतच वीज पुरवठा व्यवस्थित होण्यासाठी ही आवश्यकता आहे. लोकांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात नाराजी आहे आणि मी स्वतः एक एस्टिमेट करून घेतलेलं आहे आणि लवकरच मुख्यमंत्री महोदयांची भेट घेणार आहे की आमच्याकडे झाडांचं प्रमाण खूप असल्यामुळे अंडरग्राऊंड केबलद्वारे आपल्याकडचे तालुके जोडण्यात यावे विजेसाठी, तर ती कारवाईसुद्धा पूर्ण होईल अशी मी अपेक्षा करतो. आता जी काही यंत्रणा आणि कोऑर्डिनेशनची मशिनरी करून दिलेली आहे ती करण्यामध्ये सुप्रिटेंडेंट इंजिनियर आहेत, आपले प्राण साहेब आहेत, सर्वांनीच सहकार्य केलेलं आहे. तर लवकरात लवकर ह्याची सगळ्याची कारवाई उद्यापासूनच सुरू करण्याला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे प्रॉपर कोऑर्डिनेशन MSEB आणि स्थानिक यंत्रणा याच्यामध्ये राहील, जेणेकरून लोकांना गैरसोयीला सामोरं जावं लागेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.